नमस्कार, उर्मिला कवडे डिझाईनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पर्स बनवणार आहे ब्लाऊज पीसातल्या उरलेल्या कापडापासून. तर मी हे उरलेलं कापड घेतलेलं आहे. इथं घेतलेले आहे चेन, इथं घेतलेली आहे शॉपिंग बॅग. तर आपल्याला याची उंची घ्यायची आहे आठ आणि रुंदी घ्यायची आहे आपल्याला दहा. आणि जे ब्लाऊज पीस घेतलेलं आहे आपण ते आपल्याला जास्त घ्यायचं आहे, तर त्याची मी उंची घेतलेली आहे वीस आणि रुंदी घेतलेली आहे नऊ. तर आता आपण ही शॉपिंग बॅग आधी कट करून घेऊया, कारण हे उरलेल्या कापडापासून आहे. आणि शॉपिंग बॅग त्याच्यामध्ये तुम्ही गोणीचं कापड पण वापरू शकता, जे आपले गव्हाच्या गोण्या असतात ते पण वापरू शकता किंवा फॉर्म पण वापरू शकता. फॉर्म म्हणजे जे आपल्या साड्यामध्ये आपण साड्या आणतो विकत त्याच्यामध्ये नरम फॉर्म असतो, तो जरी वापरला तरी चालेल. तर बघा आता हे आपण कट करून घेऊया. आपलं सारखं याचा चौकोन कट करून घ्यायचा आहे. तर जे आता आपण साडीचं कापड घेतलेलं आहे कट करून त्याच्याला त्याला आपल्याला अशा चुन्या मारून घ्यायच्या आहे. तर बघा ह्या आपल्या एक एक इंचाच्या अशा चुन्या मारून घ्यायच्या आहे. तर माझ्या या चॅनलवरती बऱ्याचशा व्हिडिओ अपलोड केलेला आहे ब्लाऊजच्या आणि पर्सच्या पण, तर त्या पण नक्की बघा. तर बघा एका साईडने आपण ह्या चुन्या मारून घेतलेल्या आहे, तर तशाच सेम आपल्याला इकडच्या साईडने पण आपल्याला ह्या अशा चुन्या मारून घ्यायच्या आहे. तर बघा ह्या मी चुन्या मारून घेतलेल्या आहे. तर आता याच्यावरती आपल्याला हे जे आपण शॉपिंग बॅग घेतली होती त्याच्यावर आपल्याला ही चारी बाजूकडून पॅक करून घ्यायची आहे. आणि उरलेलं जे का दोरे किंवा जे शॉपिंग बॅगचं थोडंफार कापड बाहेर येत आहे ते पण आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा कट करून घेतलेलं आहे. तर आता याचा आपल्याला मध्य घ्यायचा आहे. तर बघा मध्य घेऊन याचावाला तुम्ही असे पण मध्य घेऊ शकता, एकदम सोपं. तर याच्यावर मध्य घेऊन याच्यावर आपल्याला लाईन मारून घ्यायची आहे. तर बघा मी लाईन मारून घेतलेली आहे आणि आता आपण याच्यावर टिप मारून घेऊया. तर बघा टिप मारून झालेली आहे आपली. तर बघा त्याच्यानंतर आपल्याला जे आपण रनर घेतलेलं आहे याच्यावरती मी अजून एका साईडने टिप मारून घेतलेली आहे, कारण ते कापडाचा फुगा होत होता म्हणून. त्याच्यानंतर तर बघा टिप मारून घेतलेली आहे अजून मी दोन दोन. आता आपल्याला हे रनर उलटं ठेवून याच्यावरती टिप मारून घ्यायची आहे, पॅक टिप मारायची आपल्याला याच्यावरती.
तर बघा आता आपण ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे टीप मारून घ्यायची आहे पक्की. आणि याच्यावरती असं मध्ये घालून हे कापड पण आपल्याला याच्यावरती पण दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा मी इकडून तसंच करून घेतलेलं आहे दाब टीप. तर ह्या साईडने पण आपल्याला सेम तसंच करायचं आहे, टीप मारून घ्यायची आहे आणि दाब टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही दोन पण टिपा मारू शकता याच्यावरती, म्हणजे पॅक होतं. तर बघा टीप मारून घेतलेली आहे. आता आपण हे सोयीचा भाग करून घेऊया. सोयीचा भाग करून घेतल्याच्या नंतर आपल्याला याचा लेवल घ्यायची आहे आणि हे उरलेलं का उरलेलं जे रनरचं चेनचं कापड आहे ते पण आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा मी टीप मारून मारून घेतलेलं आहे आणि कट करून घेतलेलं पण आहे. या साईडने पण आपल्याला सेम तसंच करायचं आहे. तर बघा तर आता हे कट करून घेतलेलं आहे आणि आपल्याला त्याच्याच मापाचं कापड घ्यायचं आहे. आधी एका साईडने आपल्याला थोडीशी टीप मारून घ्यायची आहे आणि याची लेवल धरून याला खालून पण याला थोडंसं अर्धा इंचाला मधून घालायचं आहे आपल्याला, म्हणजे हे सारखी लेवल येईन आपली. तर याला अशी टीप मारून घ्यायची आहे. याची अशी आपल्याला पायपिंग टाईप करून घ्यायचं आहे आणि उरलेलं कापड कट करून घ्यायचं. लेवल सारखी घ्यायची आहे आपल्याला. तर बघा मी कापड उरलेलं थोडंसं होतं ते कट करून घेतलेलं आहे आणि आपल्याला असे याच्यावरती नीट धरून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही एकदम सारखी मस्त टीप मारून घ्यायची आहे आणि इकडच्या साईडने पण आपल्याला सेम आता अशीच टीप मारून घ्यायची आहे, पायपिंग करून घ्यायची आहे. तर बघा इकडच्या साईडने मी पॅक टीप मारून घेतलेली आहे आणि आपली पर्स तयार झालेली आहे. तुम्ही याच्यामध्ये कॅश ठेवू शकता किंवा A T M card, Aadhaar card पण ठेवू शकता. तर तुम्हाला पर्स कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.